बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. शासकीय तसेच इतर महत्त्वाचे दस्तऐवज छपाई करणाऱ्या राज्यातील नामांकित the premier cooperative printers लिमिटेडचे महाराष्ट्र सहकारी मुद्रणालय, पुणे या संस्थेवर येवला येथील युवा नेते सिद्धांत दराडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विद्यमान संचालक आमदार किशोर दराडे यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असून त्या जागेवर त्यांचा मुलगा सिद्धांत याची बिनविरोध वर्णी लागली आहे. यावेळी सिद्धांत दराडे यांचा सत्कार करताना भाजपाचे मनोज दिवटे, समीर समदडिया, गणेश शिंदे, नानासाहेब लहरे, सुनील कटवे आदी उपस्थित होते.
ते आमदार किशोर पैलवान दराडे यांचे चिरंजीव सिद्धार्थ भाऊ यांची आज महाराष्ट्र राज्याच्या शासकीय मुद्रणालयावर संचालक म्हणून निवड झालेली आहे. निश्चितपणे येवल्याच्या दृष्टीने ही अभिमानाची बाब आहे. एवढ्या कमी वयात एवढी मोठी जबाबदारी सिद्धार्थ भाऊंना मिळालेली आहे आणि निश्चितपणे सिद्धार्थ भाऊंकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. सिद्धार्थ भाऊ, तुम्हाला या निवडीबद्दल येवलेवासियांच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि निश्चितपणे या निवडीच्या माध्यमातून तुम्ही येवलेवासियांना आणखी काही विकासात्मक गिफ्ट द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.